नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामभाऊ आपलं परत एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की आपलं एक एकरचं मिरचीचं प्लॉट आहे, पण एक एकर म्हणजे सात ते आठ हजार मिरचीचे झाडं बसतात, तर तिथंच आपण दहा हजार मिरचीचे झाडं बसवलेत. तर शेतकरी मित्रांनो, आपला दुसरा तोडा चालू आहे आणि दुसरा तोडा दहा ते बारा क्विंटलचा नक्कीच होणार आहे. मिरचीची क्वालिटी बघू शकता तुम्ही, थोडी बिघडलेली आहे, कारण खूप पाऊस चालू होता तर भुरीनं अटॅक केल्यामुळं मिरचीला खूप प्रॉब्लेम आलेत आणि सकाळी धुकं पडायचे, ज्यामुळं मिरचीचे पूर्ण पानं पिवळी पडलीत आणि गळून गेलीत. पण आता मी स्प्रे केला आहे, ड्रिचिंग केली, त्यानंतर कंडिशन बऱ्यापैकी चांगली आहे. बेडवरचं आपण सगळं गवत काढून घेतलं आहे, त्यामुळं मिरचीला जे पण मी खत देतो आहे वॉटर सोल्युबलमध्ये ते सगळं मिरचीला लागू होतं आहे. आणि आता मिरचीला नवीन फुटवा फुटून भरपूर अशा मिरच्या लागायला सुरुवात झालीत. तर येणाऱ्या आठ दिवसामध्ये चांगलीच कळी दिसेन आपल्याला. तर शेतकरी मित्रांनो, सध्याची कंडिशन बघितली मिरचीची तर खूप बेकार चालू आहे. बाजारभाव खूप पडलेले आहे, वीस ते पंचवीस म्हणजे वीस आणि तीसच्या दरम्यान रेट चालू आहे. माझ्यासोबतचे भरपूर असे प्लॉट आहे मिरचीचे ज्यांना बावीस पंचवीस रुपये असा रेट मिळतो आहे. आपल्याला जवळपास शेतकरी मित्रांनो तीस रुपये ते पस्तीस रुपये असं माझ्या मिरचीला रेट मिळतो आहे, कारण माझ्या मिरचीची क्वालिटी खूप भारी आहे. मिरची तोडल्यानंतर चमक मारते, हे एक गरजेचं खूप आहे, कारण आपली मिरची तोडल्यानंतर चमक नाही मारली तर ती मिरची दोन ते तीन दिवसाची वाटते, पण आपली मिरची तशी नाही आहे. मिरची एक दिवस बी झाला तर चमक खूप जास्त आहे मिरचीला. तर शेतकरी मित्रांनो, अशा कंडिशनमध्ये आपण फक्त मिरचीला खर्च करतोय, लेबरला पैसा देतोय आणि आपलं व मिरचीला वाचवण्याचा प्रयत्न करतोय, कारण आपल्याला नक्कीच आशा आहे की येणाऱ्या टायमामध्ये मिरचीला चांगलंच पन्नास ते साठ रुपयाचा भाव मिळू शकतो. आता बघूया आपला अंदाज किती खरं होतं आहे की खोटं निघतं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचे आपले मिरचीचं प्लॉट आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझ्या बाजूला कंटुल्याचं प्लॉट आहे आणि कंटुल्याचे व्हिडिओ मी तुम्हाला दोन टाकलेच. कंटुल्याला कशा प्रकारचं नियोजन पाहिजे, पाणी किती पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, काही विचारायचं असेल तर कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया लवकरच आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये.